सध्या एकीकडे लाडका भाऊ लाडकी बहीण योजना राबवल्या जात आहेत, मात्र रस्त्यांवरच्या खड्ड्यांकडे सरकारचं दुर्लक्ष आहे. याविरोधात बदलापुरात शरद पवार गटाने उपरोधिक बॅनरबाजी केलेली आहे. शरद पवार गटाने लाडका खड्डा अशा आशयाचं बॅनरबाजी केलेली आहे. जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुखांनी हे बॅनर्स लावले असून आता तरी बदलापूर शहरातले खड्डे बुजवले जातात का हे या निमित्तानं पाहणं गरजेचं ठरणार आहे. सध्या राज्यात लाडकी बहीण आणि लाडका भाऊ योजनेची मोठी चर्चा सुरू आहे. एकीकडे सरकार अशा योजना आणत असताना मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात मात्र नागरिकांना चांगले रस्ते पुरवण्याकडे सरकारचं दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे सरकारचं आणि पालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने लाडका खड्डा असे बॅनर्स खड्ड्यांच्या बाजूला लावलेले आहेत. जिल्हा उपाध्यक्ष अविनाश देशमुखांनी हे बॅनर्स लावले असून आता तरी बदलापूर शहरातले खड्डे बुजवले जातात का हे या निमित्ताने पाहणं गरजेचं ठरणार आहे.
कसं आहे माहिती आहे का, महाराष्ट्रामध्ये लाडका बहीण लाडका दादा असं काही योजना वगैरे चालू आहेत, परंतु आमच्या बदलापूर शहरामध्ये, हा जो बदलापूर शहर आहे मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, त्यांच्या योजना येतील नाही येतील माहीत नाही, पण मुख्यमंत्र्या जिल्ह्यामध्ये खड्डे जे आहेत त्याच त्या ठिकाणी पडतात. मग त्याच मार्गाने त्याच एक समीकरणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही लाडका खड्डा हा त्याच ठिकाणी का पडतो म्हणून त्या खड्ड्याला लाडका खड्डा आम्ही नाव ठेवलेलं आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून, जेणेकरून या कॉन्ट्रॅक्टर लोकांचं, पालिकेचं आणि मुख्यमंत्र्याचं लक्ष वेधण्यास.